नमस्कार मित्रांनो, आता लवकरच उन्हाळा सुरू होतोय आणि फक्त ड्रीपवर भाजीपाला करणं जरा जरा अवघड होत जातं, स्पेसिफिकली पालेभाज्या. तर त्यासाठी आम्ही ड्रीप प्लस स्प्रिंकलर म्हणजे मायक्रो स्प्रिंकलर अशा दोन प्रकारचे इरिगेशन सिस्टीम इथे करतो आहे. आमच्या अर्ध्या एकरामध्ये या बेड्सवर दोन दोन ड्रीप लाईन होत्या. त्या दोन ड्रीप लाईनपैकी सोळा एम एमच्या होत्या. त्यातली एक ड्रीप लाईन काढून टाकून त्या जागेवर आम्ही स्प्रिंकलर सिस्टीम बसवतो आहे. जी आमची फळबागेत होती तीच आम्ही परत वापरतो आहे. हे बघा, हे आमच्या फळबागेतली जुनी स्प्रिंकलर सिस्टीम होती. आता बघा, आमच्या प्रत्येक बेडवर या दोन ड्रीप लाईन होत्या अशा. बघा, या दोन ड्रीप लाईन आहेत. या या बेडवर फक्त ड्रीप लाईन आहेत. तर ह्या बेडवरची एक ड्रीप लाईन कमी करून आम्ही त्याला स्प्रिंकलर लावला आहे. आणि वीस वीस फुटाच्या अंतरावर जिकडे स्प्रिंकलर आहे पण सिंगलच ड्रीप लाईन आहे, म्हणजे दोन ड्रीप लाईन नव्हत्याच, तिकडे आम्ही असे प्रकार केला आहे. बघा, इथे टी टाकला, त्या टीन अजून पुढे कॉक टाकला आणि ही स्प्रिंकलरची लाईन आणि ही ड्रीप लाईन, अशा दोन्ही लाईन इथून गेलेल्या आहेत. हे बघ, हे या लाईनीमध्ये हा जो प्लॉट आहे ना, या प्लॉटमध्ये सर्व वेलवर्गीय भाज्या आहेत ज्यांना मांडव लागत नाही. जसं ह्याच्यामध्ये लाल भोपळा आहे, सफेद चक्री आहे, नंतर ढेमसं आहेत, नंतर कोहळा आहे, टरबूज आहे आणि खरबूज आहे. हे बघा, हे आमचा ट टरबूज म्हणजे कलिंगड उगवून आलेलं आहे. हे बघा हे. तसेच बघा इथे कोहळा सुद्धा उगवून आला आहे. बघा कोहळा. प्रकारचा स्प्रिंकलर तुम्हाला बसवायचा असेल तर शंभर टक्के बसवा. याची किंमत फक्त वीस रुपये आहे आणि वीस रुपये कधीही याच्यात वाटेल तेव्हा तो बदलून टाकता येतो. आणि तुम्हाला फक्त एक लॅटरल आला असायला लागते. जी लॅटरल तुमची ऑलरेडी ड्रीपची लॅटरल असेलच तर ते वापरू शकता किंवा मग माझ्यासारखं नवीन टाकू शकता. मायक्रो स्प्रिंकलर तुम्हाला साधारण पंधरा बाय पंधरावर लावणं अपेक्षित आहे, मग त्यांनी व्यवस्थित भिजतं. आम्ही इथे थोडं पंधरा बाय वीसवर लावलेत, कारण मध्ये आमची ड्रीप लाईनसुद्धा आहे. ड्रीप लाईनसुद्धा आमचा बेड भिजतोच आहे. आम्हाला फक्त त्याला सपोर्टिव्ह थोडंसं हे हवं आहे आणि आम्ही ज्या लाईनपर्यंत खूप पाणी येत नाही तिकडे पालेभाजी लावणार नाही. स्प्रिंकलर बसवण्यासाठी जे मेटलचे रॉड येतात ना, ते फार महाग पडतात. मग त्यासाठी आम्ही बांबू वापरायचो, पण बांबू पाण्याने कुजून दरवर्षी आम्हाला बदलायला लागतो. त्यामुळे यावर्षी आम्ही एक मस्त जुगाड आणला आहे बघा हा. तर जेव्हा क्रॉप कव्हर लावतात तेव्हा या प्रकारचा एक सहा ते आठ फुटाचा एक रॉड असतो, तो वापरला जातो. त्याला आम्ही कापून बरोबर ह्याच्या हाईटचा करतो आणि तोच रॉड आम्ही ह्याच्यात घुसवतोय. बघा, त्याच रॉडवर आम्ही हे माउंट केलं आहे. हा रॉड पाण्याने कुजत नाही, सडत नाही, गंजत नाही, काहीच नाही, प्लास्टिक आहे आणि वर्षानुवर्ष याचं आयुष्य मस्त असतं.
ड्रीप आणि तुषार सिंचन असं मिक्स तुम्ही इरिगेशन केलं तर डेफिनेटली तुमच्या क्रॉपमध्ये जास्त यील्ड येईल, कारण ह्याच्यामध्ये हवेतला नायट्रोजन मिक्स होऊन पाण्याबरोबर खाली येतो. यामुळे तुमच्या झाडांमध्ये ग्रोथ तुम्हाला ऑब्झर्वेबल ग्रोथ ग्रोथ मिळते. यात आमचा एक जबरदस्त अजून एक प्रयोग चालला आहे. तो प्रयोग मी तुम्हाला थोड्या दिवसात सांगणार आहे, ज्या प्रयोगाने शेतकऱ्याला मंडपाशिवाय मंडपावरच्या सर्व भाज्या घेता येणार आहेत. तो प्र प्रयोग यशस्वी झाला की त्याचा वेगळा व्हिडिओ बनवेन.